Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
करून टाका चला. नरेश भाई, लाईव्ह करा.
आला.
मागे रिपोर्टर मागे.
वेळ काढायचा, वेळ काढायचा. ऑलरेडी 2-3 वर्ष घालवलीत.
आता बघू, मॅडम येत आहेत 2 मिनिटं.
मग जाऊ दे ना, मरू दे ना, तुम्ही जा ना, नका थांबवू. तुमचा कशाला वेळ घालवताय? तसे काय आम्ही फार महत्वाचे नाही आहोत लोक.
2 मिनिटात येत आहे, होऊन जाईल काय नाही.
ठीक आहे, खाली थांबतो तिथे.
सावलीला येईल.
सावलीला, हा. त्याच्यासाठी कोणालाही वेळ नाहीये. त्यांना लाचार बहिणी पाहिजेत, त्यांना सक्षम बहिणी नको आहेत. प्रशासनाला पण तेच हवंय, सगळ्यांनाच हवंय ते. मग काय करायचं त्या बहिणींनी? जीवन देण्यापासून दुसरा काय पर्यायच नाही. कारण का माहितीये, या जमिनीमध्ये 47 वर्ष आम्ही जीवाचं रान केलेलं आहे आणि ते राखतोय आम्ही. कशासाठी? आमच्या मुलांसाठी, त्यांच्या भवितव्यासाठी, निसर्गासाठी, सगळ्यासाठी.
मुख्यमंत्री शेतकऱ्यांसाठी बांधावर जातात.
शेतकऱ्यांसाठी बांधावर जातात मुख्यमंत्री, पण ह्या बहिणीसाठी यायला कोणाला वेळ नाहीये. हे कशामुळे होतं? फक्त एक सामान्य बहीण आहे म्हणून नाहीये. आमचा जो आम्हाला त्रास देणारी व्यक्ती आहे ती मोठी आहे म्हणून आहे. हा माझा सरळ सरळ आरोप आहे. आता
पाणी पाणी.
इतक्या लोकांना तात्काळ ठेवून सगळं तुमचाही वेळ जातोय ना त्याच्यामध्ये. नमस्कार.
आपलं जसं प्रांत सरांनी आता तुम्हाला सांगितलं होतं, आपण एक 8 दिवसामध्ये हे करू.
मला लेखी पाहिजे, मला लेखी पाहिजे आणि माझ्या काही मागण्या आहेत त्या मी लिहून देते तुम्हाला, त्याच्यावर मला सही पाहिजे.
हां, ठीक आहे. कोणत्या मागण्या? कोणत्या मागण्या?
त्यांच्या तलावावर कारवाई झाली पाहिजे, नैसर्गिक मार्ग मोकळा झाला पाहिजे.
आपण ह्या संदर्भातच प्रांत सरांच्याकडे एक 8 दिवसामध्ये मीटिंग ठेवूयात. हं? त्याच्यामध्ये जे काही तुमचं आहे ह्या मागण्या वगैरे त्याच्यावर परत आपण
पण त्याच्यामध्ये जर वेळ काढूपणा झाला तर मग काय करायचं?
प्रांत सरांच्या सोबत हे आपण मीटिंगमध्ये ठरवूयात आपण, त्यानंतर आपण हे करूयात.
मला पुस्तकी नको आहेत, म्हणजे फक्त बोलायचा, कारण मी गेली 2.5-3 वर्ष मी फिरते.
ह्या तुमच्या ह्या ज्या काय नाही नाही, ऐका ना, मी तुम्हाला हां मी तुम्हाला
माझं वय 57 वर्ष आहे. मी तिथले तिथे मी फेऱ्या घालते, पण माझ्या कुठलंही म्हणणं रास्त असून, माझ्याकडे ऑर्डर्स असून माझ्याकडे झालेलं नाहीये.
मी तुम्हाला लेखी
आता सकाळपासून हे एवढे लोक उभे आहेत तिथे, त्यांच्या वेळेची पण काहीतरी किंमत आहे की नाही?
नाही.
म्हणजे इतक्या लोकांना सुद्धा तुम्ही जर जुमानत नसाल आणि त्यांच्यावर कारवाई करत नसाल तर काय करायचं?
नाही, ते नाही. आणखी तहसीलदारांनी निर्णय दिलाय, त्याचा अंमलबजावणी का होत नाही?
त्याची अंमलबजावणी आतापर्यंत जी झालेली आहे, आतापर्यंत झालेली आहे आणि तरी ह्या संदर्भात त्यांच्या ज्या काही शंका आहेत त्या संदर्भात आपण
हा. हा.
शंका नाही.
शंका नाहीये.
ऑर्डर आहे.
जागेवर तुम्ही बघू शकता.
जे काय आहे त्या संदर्भात आपण 8 दिवसामध्ये प्रांत सरांच्याकडे ह्याच्या संदर्भात मीटिंग.
त्याच्यामध्ये लिहून देणार का तुम्ही 8 दिवसामध्ये आम्ही ह्याचा सोक्षमोक्ष लावू म्हणून? एक मिनिट जरा द्या. हा, एक मिनिट. तलाव त्याकडे त्या साईडला होता, उत्तरेच्या बाजूला. तो तलाव त्यांनी बुजवला. जवळजवळ 2 एकरमध्ये तलाव होता आणि 30 ते 40 फूट खाली खोल आलेला तो तलाव भरला, त्याची उंची वाढवली आणि तिकडून जे त्या बाजूने जाणारं पाणी होतं पूर्व ते पश्चिम, ते पाणी सुद्धा आमच्याकडे हे केलं आणि ती संपूर्ण धूप झालेली आहे माझी जागेची.
ओके.
ते पण सगळं आहे.
मॅडम, हे तुम्ही जो बैठक लवकरात लवकर आपल्या मागण्यांचा
ठीक आहे, 8 दिवसामध्ये लावू आपण. मी तुम्हाला ते चेंज करून देते.
मग तसं लिहायला पाहिजे.
लिहा त्याच्यामध्ये.
8 दिवसात लिहा दादा. 8 दिवसामध्ये
आणि माझं सगळं जमिनीचं नुकसान.
ताई ताई ए ताई, थोडं मॅडमला नेऊन जरा जागावर सुद्धा दाखव.
काय काय गरज नाही त्यांना निर्णयाच्या, नाही नाही ताई थांब एक मिनिट.
तुम्हाला बघायचं आहे का?
बघितलेलं आहे मी.
त्यांना काय निर्णयाचे अधिकार नाहीत, त्यांना आपण कशाला दाखवत.
हा,
आणि आपल्याला काय म्हणणं आहे, आपलं काय म्हणणं आहे ते सगळे आपण फार मुख्यमंत्र्यांपर्यंत दिलेले आहेत, त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने चौकशी करतील.
सांगितलेलं आहे. आणि ह्याच्या पुढे जर झालं नाही तर मी आज कॅमेरा समोर सांगते, मी अजिबात कोणाला सूचना नाही देणार.
अल्टिमेट देणार नाही.
मी डायरेक्ट माझं आयुष्य संपवून टाकणार, हे मी सांगून ठेवते. आधी काय लिहून देतात ते बघूया. नाही असेल तर मी त्याच्या पुढे वाट बघू शकणार नाही. मला माझा पेशन्स संपलेला आहे.
पाणी आणलं त्यांना,
वेळेची किंमत नाहीये कोणाला.
पाणी थोडी साखर पण
ह्याला आले, डिसिजनला आले.
देखून
तिथे बस ना ताई, तिकडे बस तिथे.
बस.
वाचून दाखवा हवं तर.
श्रीमती अलका चव्हाण समेळ, राहणार पाली, तालुका khalapur, जिल्हा raigad.
एक एक मिनिट, मी रेकॉर्ड करून घेते. तर मी रेकॉर्ड करताय ना? हा, तू सुद्धा कर, तू पण कर.
करा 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 करा, घ्या घ्या तुम्हाला घ्यायचं.
विषय: स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता जलसमाधी घेत असल्याबाबत. संदर्भ: माननीय उपविभाग अधिकारी karjat यांच्याकडील सूचनेनुसार. उपयुक्त विषयाने आपणास कळविण्यात येते की आपण दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता स्वातंत्र्यदिनी जलसमाधी घेत असल्याबाबत या कार्यालयाकडे दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने माननीय उपविभाग अधिकारी karjat यांच्या दालनामध्ये पोलीस प्रशासन व तक्रारदार तसेच सामनेवाले आहुजा कंस ब्रॅकेटमध्ये आहुजा यांच्या समवेत संयुक्त बैठक आधी 8 लवकरात लवकर होतं ते खोडून आपण मागणीनुसार 8 रोजात आपल्या मागण्यासंदर्भात योग्य ती चर्चा करून तसेच सदर ठिकाणची स्थळ पाहणी करून पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी आपण दिनांक आज 15/8/24 रोजी घेत असलेला जलसमाधी स्थगित करावी व प्रशासनास सहकार्य करावे. अप्पल तहसीलदार, khalapur.
आणि हे पत्र येते 2 वाजता, सकाळचं 10 वाजताच होतं, म्हणजे पंचनाम्याला चालेल थोडक्यात बॉडीच्या.
आता आपण
नाही ना, चर्चाच नाही ना, करण्यात अर्थच नाही ना.
नाही, ह्या अगोदर त्यांनी आपल्या कार्यालयामध्ये पत्रावर केला होता ना.
ज्या पद्धतीने बोलणं झालेलं आहे, तुम्हाला लेखी पाहिजे होतं, लेखी आपण दिलेले की 8 दिवसामध्ये आपण मीटिंग लावूयात म्हणून, आणि त्यावेळेला तुमचे जे काही मुद्दे आहेत समोर सामनेवाला वगैरे त्या सगळ्यांना बोलून
तुमच्याकडून
मॅडम, आमचे ना मुद्दे तुमच्या तहसीलदार सर्वांना माहिती आहे, आमच्या बाजूने त्यांनी निर्णय पण दिलेला आहे.
नाही,
निर्णय दिल्यावर सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाहीये.
ऐका ना, आता मी इथे आल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही लेखी द्या म्हणून तुम्ही मीटिंग लावणार म्हणून. आता आपलं सध्या काय आहे की लेखी दिलेले आपण मीटिंग
एक मिनिट,
नाही, नाही, चुकीचं हे करू नका.
एक मिनिट आहे थांबता. चुकीची फिडिंग आणि चुकीची माहिती आणि अर्धवट माहिती कृपया बोलू नका. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही कुठलीच मागणी नाही केलेली आहे. आम्ही जलसमाधीला चाललो होतो, प्रशासनाने विनंती केली म्हणून तुमच्या विनंतीला मान करून थांबलेलो आहोत. जे सकाळपासून चाललेलं आहे त्या ह्याच्यावरती सर्वजण सांगतात त्या पद्धतीच्या. आमचं कुठेही उद्दिष्ट समोरच्याला त्रास व्हावा किंवा तुम्हाला त्रास व्हावा किंवा कोणाला त्रास व्हावा असा नाहीये. आम्हाला जो त्रास झालाय त्याचं निरीक्षण व्हावं, जे गेले 3 वर्ष आम्ही मागणी करतोय त्याच्या संदर्भातलं हे निवेदन होतं. आणि ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगताय की असं झालं तसं झालं, एक मिनिट, एक तुम्ही जर बोलूनच देणार नसाल तर मग काही अर्थच नाहीये.
नाही,
तुमच्या सर्व वरिष्ठांच्या ज्या आता काही फोनाफोनी झाल्या, सगळ्या झालं, तुम्हाला जे आदेश आले त्या पद्धतीने आपण आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो, कारण खूप मोठं काम केलं त्या हिशोबाने. पण अशी ही मागणी आहे की तुम्ही मागणी करताय म्हणून पत्र आम्हाला तुमची मागणीचं आणि तुमचं रायटिंगचं पण नको आहे. पण त्याचं जे तुम्ही म्हणताय त्याचं काहीतरी कागदोपत्री तुम्हाला कागद लागतात म्हणून हे तुमच्यासाठी घेतलेला कागद आहे, आमच्यासाठी नाही घेतलेलं आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
नाही, आमचं म्हणणं असं आहे, याच्यामध्ये तुम्ही नमूद करा की आमचा अगोदर कोर्टात निकाल दिलेला आहे, त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही आमची मागणी आहे.
ते लिहिलेलं आहे, सगळं कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ते शॉर्ट मधला याचा अर्थ तोच आहे. तर ते आज 15 तारीख आहे, 15 दिवसाच्या 8 दिवसाच्या आत हे करावं, अन्यथा त्यांनी जी सांगितलेली सूचना आहे त्याला आम्ही आता त्या गोष्टीला नाही हे करू शकत. आणि का तुम्ही आणि आम्ही 24 तास त्यांच्यावर लक्ष द्यायला इथे थांबणार नाही, कारण त्यांचं प्रायव्हेट प्रिमाइस आहे. हे काय सार्वजनिक जागेवरती किंवा सार्वजनिक ठिकाणचं आहे तर प्रशासन लक्ष देईल, पण त्या प्रायव्हेटमध्ये काय होईल आणि उद्या त्या सर्वांची जबाबदारी कोणावर येईल त्याचं त्यांनी त्याची सगळी कल्पना तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे त्याचं सिरियसनेस समजावं.
याची सगळी सिरियस व्यक्तिशा तहसीलदार आयुब तांबोळी, तहसीलदार नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड आणि कलेक्टर किशन जावळे यांच्यावर राहील, हे मी स्पष्टपणे सांगते.
आणि 8 दिवसात आम्हाला कारवाई पाहिजे, नुसती बैठक नाही करायची आम्हाला, बैठका नाही करायच्या आम्हाला.
2 बैठका झाल्या.
त्यांच्याबरोबर ते इथून बोलून
हा, आम्हाला आता परत जाऊन
आता बोलून फायदा नाही.
त्यांना बिचाऱ्यांना माहितीच नाहीये काय, तर
त्यातला त्यांना विषयच माहिती नाही.
सारखा व्यक्ती येते, त्यांना यावं लागतंय, यातच तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या आतला सिरियसनेस समजून घ्या.
हो, बरोबर. सिरियसनेस समजायला पाहिजे एवढी व्यक्ती
आणि सन्माननीय माननीय मुख्यमंत्री साहेब शेतकऱ्यांसाठी आटापिटा करतायत की शेतकऱ्यांना चांगलं जीवन मिळावं म्हणून, आणि तोच विषय जर इथे त्यांच्याच राज्यात जे प्रशासन सांगतंय की आम्हाला लाडकी बहीण पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे, तिथे त्या शेतकऱ्यावर जर वेळ येत असेल आत्महत्या करण्याची, तर ह्याच्यासारखं दुर्दैव प्रशासनाचं नाहीये.
बांधावर जात आहेत. विरोधाभास खूप आहे.
त्यात मुख्यमंत्र्यांचा दोष नाहीये, चालवणारं इथलं जे प्रशासन आहे ना त्याचा हा दोष आहे. त्याच्यावर लागणारा बट्टा जर लावून घ्यायचा असेल तर मग कोण अडवणार नाही, कारण प्रशासन असं म्हणतात की बाबा काय गेलं नंतर बघू, पंचनामा करू आणि देऊ भरपाई 5 लाख आणि 10 लाख.
भरपाई 5 लाख आणि 10 लाख रुपये.
ही वेळ आमच्यावर महाराष्ट्रात तरी यावी नाही महाराष्ट्र शेतकरी म्हणून.
प्रांत सरांना मी सांगते तुमचं म्हणणं काय ते. 8 दिवसामध्ये तुम्हाला मीटिंगचं पत्र येईल. 8 दिवसामध्ये आपण मीटिंग लावू.
पत्र बित्र नका पाठवू, माझे फोन नंबर आहेत, मला कारवाई
मीटिंग आमचा मीटिंग नाही, आम्हाला कारवाईची
नाही ना, पत्र
पाहिजे. आणि
गरज आहे.
येऊन दे, पत्र येऊन दे,
ऐक, नाही नाही नाही,
ठीक आहे.
पत्र येऊन दे.
पत्राचं तसं नव्हे, तसं नव्हे,
कारवाई पाहिजे आम्हाला.
नाही नाही, मीटिंग लावूयात.
पत्र ऐका, पत्राचे व्यवहार इथलं पोचवायला सुद्धा ना 8 दिवस घालवतात.
ठीक आहे, 8 दिवसामध्ये मीटिंग लावूयात आपण, ह्याच्याप्रमाणे हे करूयात. ठीक आहे.
तुम्ही खरं म्हणजे ते काय
इकडे बघा, इकडे बघा, एक मिनिट.
नाही, मी तरी पण तिथपर्यंत निवेदन करते. ज्या माणसाने बाहेरच्या देशातली विदेशातली नोकरी सोडून ह्या जमिनीत येऊन शेतकऱ्यांसाठी काम केलंय, स्वतःसाठी काम केलंय, सगळ्यांसाठी काम केलंय, त्यांना दिशा दाखवायचं काम केलं.
त्यांना सेपरेट द्या मोबाईल नंबर.
त्यांचा उद्देश हा फक्त पैसे कमवणं नव्हता, शेतकरी कसा सक्षम होईल त्याच्यासाठी त्यांनी काम केलंय. त्यांच्याकडे बघून आम्ही ॲग्रो टुरिझम सुरू केलं, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सगळं चालू केलंय आमचं काम आणि सगळं आम्ही करतोय. असं असताना जर आम्हाला आम्ही जमीन विकावी म्हणून समोरचा माणूस त्रास देतोय तर ह्याच्यावर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे. आणि हा माझा आरोप आहे आणि मी त्याच्याबद्दल हे पण आहेत, माझ्याकडे पुरावे पण आहेत. तर तुम्ही ह्या गोष्टींना शेतकऱ्यांना त्रास होऊ नये, तहसीलदार कचेरीत जाऊन 2-2 3-3 4-4 वेळा जाऊन तेवढ्या वेळात सुद्धा काम होत नाही. तुम्ही कामात असतात, तुम्हाला सगळी कामं असतात, मान्य आहे, पण पहिला शेतकरी असायला पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलाही श्रीमंत माणूस किंवा कुठलाही आडवा येता कामा नये. ही आमची भूमी आहे, ही बाहेरून आलेले आम्ही लोक नाही आहोत, आम्ही इथले भूमिपुत्र आहोत. भूमिपुत्रांना पहिला न्याय मिळाला पाहिजे. ही माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याने काम करताना या गोष्टीचं गांभीर्य लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कुठल्या पोस्टवर आहोत, आपल्या ड्युटीज काय आहेत, आपण कोणाचा पगार घेतोय, कोणाकडून पैसे घेतोय, कोणावर आपली भेट. उद्या तुमचं जे काय आहे ना ते तुमच्या मुलाबाळांना भोगावं लागणार आहे.
तुमची पापा त्यांच्या पुढे घालू नका, एवढंच माझं सांगणं आहे. ही माझी हे.
माझ्या भगिनी अलकाताई आणि आमच्या गावातल्या ग्रामस्थ किंवा आमच्या शेजारी आज ह्या जलसमाधीचं ज्यांनी 15 ऑगस्टच्या दिवशी हे केलं, ॲक्च्युली तसं बघितलं तर हे वीरेन जे आहे त्यांच्याशी जे गेल्या 2.5 वर्ष त्या भांडतायत. आपल्याकडे अशी म्हण आहे की लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे किंवा शेतकरी जगला पाहिजे. आज शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याची गरज आहे. आणि आज या माझ्या बहिणीवर आत्महत्या करण्याची, जलसमाधी घेण्याची वेळ येते, ही फार वाईट गोष्ट आहे सगळ्यांच्या दृष्टीने, पूर्ण प्रशासनाच्या दृष्टीने एक महिला म्हणून. आणि जर हे ह्या ज्या शेतीचं पाणी जे ह्या बाहेरच्या लोकांनी येऊन अडवलंय, आज जी आपल्या लोकांची गलचेपी चाललेली आहे, ह्याला जर प्रशासनाने योग्य न्याय निर्णय दिला नाही तर ह्या बहिणीबरोबर मी जिजाऊ फाउंडेशन मार्फत आणि माझ्या सगळ्या बहिणींना एकत्र घेऊन लढा देईन हिच्याबरोबर, आणि आमचा अन्याय दूर हा झालाच पाहिजे.
मला एक जाणीव आहे की प्रशासनामध्ये तेवढे त्यांचे अधिकार आणि इच्छाशक्ती असली तर माझा प्रॉब्लेम 2 दिवसात सॉल्व्ह होऊ शकतो, पण ती इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे की नाही हे आता येणारा काळच ठरवेल. कारण का ते माझ्या 2-2.5 वर्षापासून दादांनी सांगितलं, मी त्यांच्यावर विश्वास ठेवूनच आतापर्यंतच मी वाटचाल केलेली आहे, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रत्यक्षात ती गोष्ट कधी येईल हे मला खरंच कल्पना नाही आहे, येईल की नाही, की आणखीन त्याला काही फाटे फोडले जातील. आणि जर ते फाटे फुटत असतील तर मीच म्हटलं ना, माझ्यासाठी मी माझं ठरवलेलं आहे, मी ते पाऊल उचलणार, मग तेव्हा तुम्ही कोणीच नसणार इकडे. तर ते होऊ नये असं वाटत असेल तर प्रशासनाने काळजी घ्यावी. प्रामुख्याने माझ्या शेतातलं पाणी पूर्ण गेलं पाहिजे, माझी झालेली नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, पण नुसती नुकसान भरपाई नकोय मला, माझ्या शेतातलं पाणी गेलं पाहिजे. आणि माझ्या पहिलं आणि माझ्या शेतातलं पाणी जायला सेपरेट रस्ता असायला पाहिजे. आणि ह्या गोष्टीबद्दल, कायदा मोडण्याबद्दल जर तुम्ही माझ्यावर केस करत असाल तर तशी समोरच्या माणसाची संपत्ती त्याचा रुतबा न बघता त्याच्यावर झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. कायदेशीर कारवाई. जर मी हे तलाव असा बांधला असता आणि मी जर तो कोणाचं तरी शेती पाण्याखाली घालवली असती, माझ्यावर जी कारवाई झाली असती तीच कारवाई आहुजांवर झाली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. कायद्याप्रमाणे, कायद्याच्या बाहेर जाऊन काहीच करू नका, कायद्याप्रमाणे कारवाई करा.
आज मी जलसमाधी घेणार होते, परंतु आता त्या तहसीलदार मॅडम आल्या, ट्रेनी तहसीलदार, त्यांनी लिहून दिले की 8 दिवसामध्ये तुमचं ह्याच्यावर सुनावणी होईल, आम्ही तारीख लावू, बैठक करू, जे काय असेल त्यांच्या ह्याच्यामध्ये त्याप्रमाणे ते करतील. माझा संबंध फक्त माझा प्रॉब्लेम सुटण्याशी आहे. मला माझी शेती पाण्याखाली घालवायची नाहीये. हे शेवटचं असायला पाहिजे हे वर्ष नुकसान झालेलं. आणि जे त्यांनी जाणीवपूर्वक नुकसान केलेलं आहे ते नुकसानाची सगळ्याची भरपाई मिळाली पाहिजे मला.
आणि
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या सुभाग्य म्हणून आताचे जे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत हे ग्रामीण भारत म्हणजे ग्रामीण महाराष्ट्र राज्य, शेतकरी यांच्यासाठी अत्यंत जीवापाड मेहनत करतायत. त्यांच्या सुखांच्यासाठी ते दूर दूर कुठे कुठे जाऊन पोचतायत, प्रचंड दमलेले असताना सुद्धा तिथे जाऊन पोचतायत. अशा परिस्थितीमध्ये इतक्या पराकोटीच्या घटना इथे आज घडतीये याचं मला प्रचंड दुःख वाटतं. आज आपण आपला स्वतंत्र दिवस साजरा करतोय आणि ही स्वतंत्रता दिवस जो मी फार जवळून पाहिली ह्याची हिस्ट्री, इतिहास, माझे वडील त्याच्यामध्ये होते, त्या स्वतंत्र लढ्यामध्ये माझे वडीलच होते, हुतात्मा कोतवालांचे सहकारी. तर हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि ते स्वातंत्र्य शेतकरी आणि कामगारांच्यासाठी मिळवण्यासाठी हा सगळा लढा दिला गेला. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहुती त्यांचे गेले, शेतकरी आणि कामगारांचे. तर त्यांच्या वाट्याला 76 वर्षानंतर, 78 वर्षानंतर स्वातंत्र्य मिळाल्यावर हे पदरी पडावं याचंही मला अत्यंत दुःख होतं आहे. परंतु इथे जे मी स्वतः आज प्रांत साहेबांशी बोललो आणि मुख्यमंत्र्यांचे सहकारी किंवा काही आमदारांशी बोलणं झालं, त्याच्यावरून मला असं वाटतंय की आता इतकं टोकाचं पाऊल ह्यांना घेतल्याची वेळ आल्यानंतर ह्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे. आणि जे आता त्या तहसीलदार मॅडम येऊन सांगून गेल्या की 8 दिवसामध्ये आम्ही बैठक लावून काहीतरी निर्णय घेऊ, त्याच्यावर मला असं वाटतं की मला विश्वास ठेवण्यासारखी ही परिस्थिती आहे. कारण विशेषतः इथे आलेले जे प्रांत साहेब आहेत ते खूप त्यांना जाणीव आहे या सगळ्या विषयाची, प्रचंड जाणीव आहे. पण मला असं वाटतं की काहीतरी चांगलं घडावं, ही आपल्या देशाच्यासाठी, या सगळ्या परिसरासाठी एक चांगली सुरुवात होईल असं मला वाटतं. की ही जे त्या गोष्टी या ताईंना जर का न्याय मिळाला, या कुटुंबाला जर न्याय मिळाला तर ही एक फार चांगली घटना होईल असं मला वाटतं.
ज्या विषयासंदर्भात इथं आलो, आपल्या एका भगिनीचं म्हणजे आज जलसमाधी घेण्याची वेळ आलेली होती तिच्यावर. मुख्यमंत्री लाडकी बहीणचे कालपासून पैसे यायला लागले लोकांच्या अकाउंटमध्ये आणि ही लाडकी बहीण जीवानीशी जाण्याचा प्रयत्न करते. ही दुर्दैवी गोष्ट आहे. मुख्यमंत्री शेताच्या बांधावर जातात शेतकऱ्यांसाठी आणि खूपच ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल की एका भगिनीला न्याय मिळत नाही. गेले 2.5 वर्ष ती लढते लढते लढते, आता ती रडते अक्षरशः, स्वतःचा जीव घालवण्यास तयार आहे, पण मला न्याय द्या. आजही तिला न्याय मिळत नाहीये आणि ह्या एकाच गोष्टीसाठी आम्ही राजसाहेबांची मदत घेऊन महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष संपूर्णपणे तिच्या पाठीशी उभा राहील, तिला न्याय मिळवून देईल. आणि जर 8 दिवसात याच्यावर व्यवस्थितपणे काही कारवाई झाली नाही तर पुढील जे काही होईल आमच्या माध्यमातून त्याला प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल, हे मी इथे नमूद म्हणजे अगदी शुद्धीत तुम्हाला सांगतोय.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.